दिसतंय लिहिलेलं तुम्हाला? पुढे चिपकून का बसलाय मग पट्टे? आला तर वाचावं लागेल. ते तुम्हाला दाखवलेलं ना वॉच. नमस्कार, गुड मॉर्निंग.
नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते YouTube family. हाय, नमस्ते.
एकदा कोणतरी बघतात, एकदा कोणतरी बघतात टक्क लावून, पण कमेंट करत नाही.
हॅलो, नमस्ते. नमस्ते YouTube family.
बघा ना, बघा ना, एक जण कोणतरी आहे टक लावून बघतात. कमेंट नाही करत. बोलले तरी गेले. गुड मॉर्निंग भाभी जी.
गुड मॉर्निंग, नमस्ते.
बंटी, नमस्कार बंटी भैया.
बंटी सोनावणे, नमस्ते.
कैसे हो भाभी जी?
नमस्ते.
हम ठीक है, आप कैसे हैं?
तुम्ही कसे आहात? सोनावणे ना, मराठी आहे.
सोनावणे मराठी बोला, मराठी बोला हो. बंटी भाऊ नमस्कार.
नमस्ते. गुड मॉर्निंग ताई. हा, good morning शीतलताई.
Good morning, good morning शीतलताई.
Like done, thank you.
Thank you, thank you.
चाय नाश्ता हो गया?
झालं झालं, तुमचं झालं का?
झाला झाला.
नाश्ता काय केलं? नाश्ता केला नाही अजून, चहा झाला आता.
चाय ठोस झाले, ठोस आणि चाय.
तुमचं झालं का शीतलताई चहा नाश्ता? सोनावणे भाऊ, तुमचं झाला चहा नाश्ता? लाईक करा, लागलं लाईक करा. नवीन आहे ना बंटी सोनवणे? कुठून आहात तुम्ही बंटी सोनवणे?
लाईव्हला लाईक करा नक्की.
कुठून कनेक्ट आहात आमच्या लाईव्हवर? स्वयंपाक झाला का? हो ताई, एवढा लवकर स्वयंपाक मुंबईला होत नाही हो. <laughs>
12:30च्या नंतर.
तुमच्या नाशिकमध्ये होते लवकर, मुंबईला होत नाही. तुम्ही उशिरा करता, आम्हीच नाही, पुरा मुंबई सगळं उशिराच करते. 2:30-3ला जेवण होतं सगळ्यांचं, 1:30, 2:30, 3.
मुंबई थांबत नाही, पण वेळ नसते मुंबईच्या लोकांना जेवायला, खायला, पियाला, आपल्या लोकांशी बोलायला. आता हे पळतील बघा अर्ध्या तासाने कामाला. बंटी भाऊ, तुमचा झाला का चहा नाश्ता? तुम्ही नवीन आहात आमच्या लाईव्हवर तर नक्की आमच्या चॅनलला भेट द्या, Nitesh parab चॅनलला. बघा, आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, आवडतील तुम्हाला व्हिडिओ.
पुढे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट्स करून सांगा कसे वाटले व्हिडिओ. आहे की गेले बंटी भाऊ? नाही ना?
हम्म.
आहे ना. नमस्कार, कमेंट्स करा लाईव्हवर असेल तर.
उशीर झाला. हॅलो, नमस्ते. हॅलो, हॅलो, नमस्ते, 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 नमस्ते. मनापासून Nitesh parab चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. ते माहिती आहे तुम्हाला, फास्ट आणि स्लो ते करतात तसं. Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत. Nitesh parab. आणि त्याच्यानंतर क्रेझी आता है, क्रेझी आता है. हो, आता पहिलं.
का म्हणतो, का बोलली मग ती?
काय झालं?
उशिरा होते बघा ना. लाईक आत्ता आला एक.
हम्म?
एक लाईक आत्ता आला. नेटवर्क नाही आहे आणि नेट पण कमी आहे ना.
आणि काय
50 संपलं.
चांगलं चालू आहे असं वाटतंय. Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत. आम्हाला लाईक करा, आमचे व्हिडिओ बघा, कॉमेडीचे असतात. तुम्हाला बोर वाटत असेल तर तुम्ही मस्तपैकी कमेंट करा. आमचे व्हिडिओ बघायला जावा. ऑलरेडी 2 जण आलेले आहेत.
काय म्हणा?
2 जण, 2, 4 जण आलेले आहेत. नक्की बघा, 4चे 2 झालेले आहेत.
बेक एक, बेदोनी चार, बेत्रिक सहा,
हे 4, 4 2 6.
बेचोक आठ, बेपंचे 10, 20 हजार, 20 हजार 2 8 2 10 20, 20 लोक आला हो.
बघितलं, पाडा पण येत नाही. पाडा बेचा पाडा येत नाही.
आता बोलली ना.
मला तुला थोडी, तू तर बोलली ना. बे ते बे, बे दोन चार आणि सहा आलेले आहेत. येस येस येस, माझ्या लाईव्हवर सहा जण आले. लवकर लवकर लाईक करा, लवकर लवकर मेसेज करा. माझ्या लाईव्हवर सहा जण आलेले आहेत. मग धरून बघत होतो मी, चारच येत होते, चारच होते आणि सहा आलेले आहेत. Thank you.
दोन झाले.
पळू नका. असे 6चे 15 व्हा, 15चे 20 व्हा, आणि नंतर 2000, 1000 व्हा,
20चे 40 व्हा, 40चे 80 व्हा, 80चे 120 व्हा.
1000 व्हा, 1000 व्हा, 2000 व्हा, 4000 व्हा.
नाही, आमचे गेलेले व्ह्यू परत येऊ आम्हाला, बरं झालं. 500 400 व्ह्यू जे होते ना आमचे, तेवढे आले तरी बस झालं. तेवढा तर बस झालं. तुम्ही 1000 12,000 कुठे घालवले? यूट्यूबवाल्याला बिझनेस करता. आज काय वार होता?
आज वार होता मंगळवार नाही.
शनिवार.
आजचा वार आहे,
शनिवार.
आजचा वार आहे
आता मग कापलं मी.
शनिवार. उद्याच पाहिजे.
आहे कोणतरी घ्या.
हा हा हा. दिल के आरज़ू में तू ही
बाहेर.
माणसाला माणसाला व्यवस्थित देणार ते लोक आता मला माझ्या लाईव्ह ना कटकट असतो. आणि कोणी येत नाही. समजलं मी काय बोलतो?
चालू करून दे.
लाईव्ह कटकट असेल ना तर माणसाला
झाली का चालू?
जयनगरचा कॉल नंबर आहे सर.
म्हणून तर 50 MB
या लोकांनी ना रिचार्जचा भाव वाढवले वाढवलेत आणि यांचा आयडिया आहे ना, असं फटाफट फटाफट MB संपवून टाकतात दिवसाचे.
हो, लय वाढवलं.
हे लोक लय लुबाडतात लोकांना. तर जनताला माझा अपील आहे की तुम्ही लोक काहीतरी ॲक्शन घ्या. सगळ्यांचं यांचे हे काय बोलतात, सिम कार्ड बदल करा आणि आपलं जे आहे ते कुठलं ते बरेच आहे हो इथे BSNL.
BSNL.
हां, BSNL. BSNLचं कार्ड घ्या सगळेजण. आम्ही पण तेच घेणार आहोत आता. हे जिओ बिओ एअरटेल भेटेल सगळं बंद करा. लय लुबाडतात लोकांना लोक, लय म्हणजे लय लुबाडतात. पहिला पूर्ण दिवस जायचा आमचं, पुरा 12 तासच्या वरती आम्ही 100 आहे काय 500 MB ना, 1 GB use करायचो आम्ही.
1 GB.
सगळं बघायचो आम्ही, यूट्यूब यूट्यूब कंटिन्यू बघतच राहायचो आम्ही, संपत नव्हता. आता फक्त 15 मिनटं पण काय बघितलं यूट्यूबवरती, लगेच 50 MB संपते. म्हणजे 2 तासा पण नाही, 1 तासाच्या आतमध्येच संपून गेला पूर्ण. लूट मचवले लोकांनी, गरिबांना खून चुसून चुसून खायला लागले लोक.
व्हिडिओ बाहेर गरिबांना मदत करा, त्यांना सुपर सेंड करा, सुपर चॅट करा आणि सुपर करा. कार्ड 99चं मेंबरशिप पण तुम्ही नक्की घ्या.
आमच्या लाईव्हवर कोण नाही आता म्हणून बोलतो आम्ही. नंतर जेव्हा आमचा लाईव्ह येणार तेव्हा तुम्ही बघा, ऐका आम्ही काय काय बोललो आणि त्याच्यावर लक्ष द्या सगळे पब्लिक. काय काय करायला लागेल. खूप लुबाडतात ते लोक जिओच्या आडमध्ये, सगळ्यांना टुपपट्टी लावतात आहे. चला मग ठेवूया आपण लाईव्ह, कोण येत नाही.
चला, आम्ही आता लाईव्ह ठेवत आहे, त्यामुळे आता आम्ही संध्याकाळी 5 वाजता लाईव्हला येणार आहे. तर तुम्ही 5 वाजता लाईव्हला या, म्हणजे त्या निमित्ताने आपल्याला लाईव्हवर बोलायला भेटेल. आणि माझा आवाज तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. माझा एवढा लहान आवाज तुम्हाला नक्की आवडेल. तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. माझा आवाज जिंदाबाद, माझा आवाज जिंदाबाद. बघा नक्की. थकलो मी तुमच्याशी बोलून नाही थकलो. तुम्ही या पटापट बोला माझ्याशी, बरं वाटतंय जरा. मला नक्की सांगा तुमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले, चांगले वाटले की कसे वाटले.
12 मिनटं झालं, फक्त दोन माणसं, सहा माणसं, चार माणसं असं नाही हो, थोडं जास्त यायला पाहिजे माणसं. मग जरा बरं वाटतं. नाही का? पण दोनच भेटला आम्हाला, असं पण करू नका. नाही ते येऊ दे, ठीक. बंद करा. चला, आम्ही येतो.
मी लाईव्ह कशाला घेते माहिती आहे तुम्हाला?